माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
लिंबाच्या झाडाला दोरीने गळफास घेऊन तरुणाने आपले जीवन संपवले. कारण अद्याप समोर आलं नाही. उपचारासाठी सांगोला ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या प्रकरणी ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगोला पोलीस ठाण्यामध्येही माहिती दिली. अज्ञात कारणावरून एका 22 वर्षीय तरुणाने घरासमोरील लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना कराडवाडी कोळा, तालुका सांगोला येथे घडली आहे. वैभव तानाजी आलदर, वयवर्ष 22, राहणार कराडवाडी कोळा, तालुका सांगोला असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव असून कराडवाडी कोळा सांगोला येथील 22 वर्षीय तरुण वैभव तानाजी आलदर याने अज्ञात कारणावरून घरासमोरील शेतातील लिंबाच्या झाडाला दोरीने गळफास घेतला. त्यात उपचारासाठी सांगोला ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या प्रकरणी ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगोला पोलीस ठाण्यामध्ये माहिती दिली आहे व या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.